मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर जळगाव शहरातील नेहरूनगर येथील रहिवासी उदय पवार व त्यांची सौभाग्यवती हर्षा पवार यांच्या संकल्पनेतून गेल्या तीन वर्षापासून हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते.
इकडे नाही, तिकडे सर, तिकडे घे, नको घेऊ जवळचं तिकडे.
तसेच या ठिकाणी विविध प्रकारचे खेळाचे आयोजन व त्यांना प्रथम क्रमांक मिळवणाऱ्याला बक्षीस देण्यात आले. यावेळी नेत्रांजली महाले, योगिता सैंदाणे, पल्लवी निकम, राणी वसाने, मनीषा शिंपी, वैशाली पाटील, नलिनी पवार, कल्पना गुप्ता, विजया पाटील, पूनम पाटील, प्रियंका तायडे, वैशाली बानाईत, शितल जगताप व परिसरातील सर्व महिलांच्या सहकार्याने वेगवेगळ्या खेळांचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती संभाजीनगर महिला मंडळ, नेहरूनगर दत्त मंदिर महिला मंडळ, रायसोनी नगर महिला मंडळ आदी मंडळांची प्रमुख उपस्थिती होती. परिसरातील सर्व महिला भगिनींनी समाजसेविका हर्षा उदय पवार यांचा सत्कार करण्यात आला.
आपण दरवर्षी हळदी कुंकवाचे कार्यक्रम करत असतो आणि म- हर्ष हर्षा पवार मॅडमांना यांना एक कार्यक्रम घेण्याची फार आवड आहे व ते प्रत्येक वर्षी अशा कार्यक्रम वेळोवेळी घेत असतात. त्यासाठी असं सर्व महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपण हे कार्यक्रम घे घेऊ शकतो. असे कार्यक्रम आपण वारंवार घेत असतो.
आता हे कार्यक्रम तुम्ही दरवर्षी आयोजन करतात, यावर्षी हे कितवं वर्ष आहे तुमचं असे कार्यक्रमाचं?
आमचं यावर्षी हे तिसरं वर्ष आहे. आपण हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम घेतो आहे तो गेल्या तीन वर्षापासून घेतो आहे आपण. त्यात वेगवेगळे उपक्रमसुद्धा आपण घेत असतो.
कोणते कोणते उपक्रम घेतले आता?
जसं ह्यावर्षी आपण खेळ पैठणीचा, संगीत खुर्ची, एक मिनिट स्पर्धा असे विविध प्रकारचे जे कार्यक्रम आहेत आपण ते वेळोवेळी घेत असतो.
नाव काय आपलं?
हा, माझं नाव उदय भास्कर पवार. मी अखिल नाभिक विकास मंडळाचा शहर अध्यक्ष आहे आणि ते युवा सेनेचा शहर अध्यक्ष होतो.